तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्हाधिकारी व अकोट उपविभागीय अधिकारी व तहसीलदार अकोट यांचे मार्गदर्शनात एक ऑगस्टपासून महसूल सप्ताह सुरू आहे. त्यानिमित्तानं चार ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान ग्रामपंचायत कार्यालय कुटासा येथे आयोजित करण्यात आले होते. या अभियानाचे उद्घाटन कुटासा गावचे पोलीस पाटील गजानन उगले यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानी नायब तहसीलदार नरेंद्र सोनोने हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला मंडळातील ग्रामविकास अधिकारी M V Korde, S R Ingale, Sheetal Kokde, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कुटासाच्या डॉक्टर पूजा चौधरी, नंदकिशोर खेडकर हे या अभियानाला उपस्थित होते. या अभियानाला माननीय उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर अकोट यांनी भेट देऊन उपस्थित नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांना उत्पन्न प्रमाणपत्र, शिधापत्रिका यांचे वाटप करण्यात आले. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.